सारं काही बाबाराव मुसळे या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी दर रविवारी हे झालंच कसं या मालिकेत 10 मिनिटांची कथा सांगत असतो. आजही अशीच एक कथा घेऊन आलो आहे आणि त्या कथेचं शीर्षक आहे अबे मरणाले इतके भेता का बे. पुन्हा सांगतो, अबे मरणाले इतके भेता का बे. ही गोष्ट आहे सारंग मास्तरची. सारंग मास्तरच्या 40 खांबाच्या जोडणीला रात्री अचानक आग लागली आणि ती पाहता पाहता इतकी भडकली की त्या सारंग मास्तरला, तो बैठकीत झोपलेला होता, त्यामुळे त्याला जाग आली आणि आतल्या माणसाचा अजिबात विचार न करता ती आग पाहून सारंग मास्तर दरवाजा उघडून बाहेर एकटेच पळाले आणि गावात मोठमोठ्याने ओरडत निघाले, आग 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 आग. आग कुठं लागली, कशी लागली, लोक जागी झाले का, लोकांनी आग विझवली का? याही पेक्षा गावात दुसऱ्या दिवशी चर्चा ही होती की सारंग मास्तर जे मरणाच्या बाबतीत लोकायले शहाणपणा शिकवत होते, म्हणत होते की अबे मरणाले इतके भेता का, तेच सारंग मास्तर स्वतःचाच फक्त जीव वाचून घरातून बाहेर पडले आणि त्यांची बायको, त्यांची 2 मुलं, त्यांची म्हातारी आई यांचा घरातल्या घरात जळून कोळसा झाला. म्हणून गावाला नवल होतं की हे झालंच कसं. आता सारंग मास्तरचा थोडासा आपण मागचा इतिहास पाहू. गावात सारंग मास्तरला मास्तर म्हणण्याची ख्याल. सारंग मास्तर काही कधी कुठे शिकायला गेला नाही, कोण्या शाळेत शिकला नाही, पण सगळा गाव त्याला मास्तर म्हणते. याचं एक कारण आहे. सारंग मास्तर जरी शाळा शिकला नाही तरी गावातल्या ज्या कोणत्या पोथ्या असतील, कधी राम विजय लावला असेल, कधी हरी विजय लावला असेल, कधी पांडव प्रताप लावला असेल, कधी एकनाथी भागवत लावला असेल, किंवा कोणी कोणतंही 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 ग्रंथ जर गावात मारुतीच्या पारावर लावला गेला तर त्याचा फोडणकार म्हणजे फक्त सारंग मास्तर. सारंग मास्तर सारखा ग्रंथ फोडून सांगण्याची शैली कोणाही जवळ नाही. आणि सारंग मास्तर सांगतो कसा मग? अगदी आपल्या गावाकडच्या बोलीत इतका रस घेतो सांगण्यात की लोकही त्याच्या त्या सांगण्याला भुलून जातात. एका वर्षी सारंग मास्तर आजारी पडला आणि पारावर श्रावण महिन्यात पोथी लावली गेली. आता श्रावण पोथी सुरू झाली आणि सारंग मास्तर नाही, दुसराच कोणीतरी गावातला माणूस एक उभा केला आणि तो पोथीस फोडून सांगू लागला. पण लोकांना ते आवडेच ना. लोक मग सारंग मास्तरकडे गेले की मास्तर अहो काय अपदा चालल्या आमच्या ऐकणारायच्या, काही राम नाही त्या पोथीत, काहून तुम्हीच पाहिजेत पोथी सांगायले, तुम्ही असल्याशिवाय मज्जाच येत नाही. आणि सारंग मास्तरला तेवढंच पुरण पाहिजे होतं. त्या दिवशी संध्याकाळीच्या म्हणजे रात्रीच्या वेळच्या पोथीच्या फोडून सांगण्यासाठीच्या कार्यक्रमाला मास्तर ताठ दिशी उभे राहिले आणि कन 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 बायकोला काही न सांगता पारावर गेले आणि तिथं बसून जवळपास 1.5 तास त्याच जोशानं त्यांनी पोथीसुद्धा फोडून सांगितली. असा हा रस घेऊन पोथीचा फोडण्याचं काम करणारा माणूस आणि न शिकलेला म्हणून त्याला गाव सगळा मास्तर म्हणतात. काय झालं, मागच्याच हप्त्यात एकनाथी भागवत सुरू होत पारावर आणि विषय रंगात आला. अरे भागवत म्हणल्यावर मग काय सांगा लागते, विषय रंगात आला, माणसं पुढं गर्दीनं बसलेले, एकीकडून बायका एकीकडून पुरुष मंडळी म्हणजे माणसं. आमच्या गावाकडे माणसं म्हटलं की पुरुष आणि बायका म्हटले तर बायका, सगळे असे तल्लीन झाले आणि कोणीतरी कुचिनपणा केला. पाठीमागून आवाज आला, सर सर सर, आणि झालं बा. ऐकणारे गोंधळले, उठले, एकमेकाला चेंगरत पळायला लागले.
मास्तरांच्या लक्षात आलंय आणि मास्तर म्हणले, अरे इतकं मरणाले घाबरता का बे? अबे खरंच सरप निघाला का? कोणा डोळ्यानं पाहिला का? सरप केवढा आहे, कोणत्या जातीचा आहे, हे कोणाले तरी माहीत आहे का? आणि चालले आपले सरप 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 म्हटलं की. पण लोक थांबले नाहीत. लोक आधी सगळे बाहेर पडले आणि ओट्यावर मास्तर होते बसलेले, वाचनकार होता. सगळा तो समोरचा भाग मंदिराचा मोकळा झाला, पण कुठेही सरप नव्हता. पुन्हा मास्तरांनी सगळ्यांना आवाहन केलं की या, सरपच नाही अबे. कोणातरी आगाऊपणा केला, आपल्याला त्याची ही पोथी, आपली ही पोथी त्याले ऐकायला आवडत नसल असा कोणीतरी कुचिन माणूस असेल आणि त्याने ह्या आगाऊपणा केला. या आले बा सगळे. पुन्हा पोथी सुरू झाली, पण आता विषय बदलला. आता मास्तरांनी प्रवचन सुरू केलं, मरणावरचं प्रवचन. अबे मरण आपापल्या कर्मानुसार होते, ज्याचं जसं कर्म तसं त्याचं मरण. एवढा मोठा श्रीकृष्ण होऊन गेला, कसं झालं त्याचं मरण? पारध्यानं बाण माराव हरिण समजून. कृष्णानं पायावर दुसरा पाय ठेवला होता, असा टोंगळ्यावर दुसरा पाय ठेवला होता आणि त्याच्या पायाचा जो पंजा हलत होता तो दुरून त्या पारध्याला हरणाच्या मुंडक्यासारखा वाटला आणि त्यानं बाण मारला. बाण तर लागला. कृष्णाला कळलं की हे आपलं मरण आहे. कृष्णानं काय किंकाळी दिली असेल नसेल दिले, पण तो पारधी आला की आता हरिण आपल्याला सापडणार. पाहते तर इथं कृष्ण, अरे बाप रे. आणि मग तो गयावया करू लागला, देवा देवा देवा. तो म्हणाला काही नाही, देवा देवा देवा, हे याच पद्धतीनं माझं मरण होतं रे, आणि ते मला मिळालं. इतकी आपल्याजवळ मरणाच्या बाबतीत भावना नसेल, आपण सामान्य माणसं आहोत, पण आपण इतके घाबरटही नसावे. आपण मरणाला इतकं घाबरू नये, ते येणारच असते. ते ज्या वेळेला यायचं त्याच वेळेला येते आणि तुम्ही कुठेही असा, कुठेही असा, मरण तुम्हाला त्या स्थितीत गाठतेच गाठते.
आणि झालं बा, दुर्दैवानं रात्री मास्तरच्या घराला आग लागली आणि मास्तर एकटेच स्वतःचा जीव वाचवून घराबाहेर पडले आणि त्यांच्या घरात चार त्यांची नात्यातली, गोत्यातली, रक्तातली माणसं होरपळून ठार झाली. आता सगळा गाव म्हणते की मास्तर सांगे एक आणि मास्तर वागला एक. बरोबर आहे? असं करावं का माणसानं? अरे बोले तैसा चाले, त्याची वंदावी पाऊले, असं गाव आपसात म्हणत होतं बरं का, एकमेकाला म्हणत होतं. मास्तर समोर जाऊन मात्र कोणी असं म्हटलं नाही, कारण त्या बिचाऱ्याला त्याच्या घरातले माणसं मेल्याचंच दुःख इतकं जबर झालं होतं की त्याला आणखी वरून असं काही टोचून बोलून वेदना देण्यात काहीही अर्थ नव्हता. कथा संपली मित्रांनो. अर्थात दर वेळेप्रमाणे तुम्हाला ही कथा कशी वाटली हे तुम्ही मला कळवणार आहात. मीही तुमच्या कॉमेंट्सवर माझी प्रतिक्रिया देणार आहे आणि पुढच्या रविवारी पुन्हा एकदा नवी कथा घेऊन तुमच्या समोर येणार आहे. तोपर्यंत.